आराध्या ताटात काय नाही, वडा तरी आहे का? आणि वा, चांगलं चुलीवर आहे, प्रॅक्टिस आहे. हे आपल्याकडे स्पेशल कुक आलाय. हे बनवली मी जसं मी तुम्हाला या मित्रवाहिनीनी तेरा किलो बिया दिलेल्या, त्याचे किती काजू झालेत ना. घोडक्यात आलोय परत आज आणि हे काजू घ्यायला. आणि इकडे आपल्याला बनवायला दिलेले काय हो काजू? हां, काजू बनवायला दिलेले यांनी.
किती आहे? तीनशे नव्वद रुपये. नाही नाही, वजन किती आहे? करूया वजन आणा तिकडे.
तुमची काय Factory आहे? हो, इकडे आतमध्ये बनवता, खाली आहे.
तिकडे खाली पिशवी होय.
हा, पहिले काजू पॅक करून घेतो. आणि बघा हे काजू किती, तेरा किलो दिलेले ना ती बिया?
बघूया बघूया ना.
नाही नाही, दिलेलं तेरा किलो ना, तेरा किलो बिया दिलेल्या, त्याचे किती काजू झालेत ना आता आपल्याला कळेल. ते नाव काय तुमचं? हा,
गणेश आले.
गणेश भुताले. यांची Factory आहे काजूची. तर आत्ता याचं वजन केलं काजूचं,
रुपये दर पडतोय किलो तुमका.
सव्वा तीन किलो झाले ते सगळे काजू. तेरा किलो त्यांनी हे दिले होते बिया, त्याचे सव्वा तीन किलो हे काजू झालेत. आणि तीस रुपये हे करायचे ना, फोडायचे तीस रुपये. ओके, एकोणचाळीस. आणि हे सगळं काय आहे?
बी आहे सगळे काजू बी आहे.
या काजूच्या बिया आहेत. यांचं काजूच्या बियाचं गोडाऊनच आहे पूर्ण हे. आणि यांचं बघा इथे काय चालू आहे, क्रिकेट मैदान बनवलं आहे.
हा हा जड आहे.
हे बघा, ही बॉलर आली आहे. हा गोस्वामी
ए हा बघ, हलका हलका धर. ए हा धर.
कुठे शॉट मारला माहीत नाही, मला धक्का मारला, बॉल का दिसला नाही. भेटला बॉल?
हा भेटला.
Okay.
हा का?
Omkar fielder, Jonty Rhodes.
आणि भावानी बहिणीला आउट केलंय पहिल्या बॉलला.
आणि कोणत्या भावाने?
ओंकार भावानी आउट आहे.
आणि आयुष पण आहे आणि आराध्य पण आहे क्रिकेट खेळायला. Very good. आणि मुलींची टीम एकदम फुल जोमात आहे, फुल फॉर्ममध्ये आहे. काय मुलींच्या टीमने मुलांच्या टीमला हरवलेलं आहे. आणि ओमकार क्रिकेट खेळायला बसलाय, कशाला बसलाय ते? आणि हा बघा अथर्व पण आला क्रिकेट खेळायला. चला यांचं क्रिकेट चालू द्या, मजा करतायत. आणि आज मला वाटतं सगळा आंबा दिवस आहे, आंबा दिवस, mango डे. हा, पुन्हा एकदा सगळे mango खायला, म्हणजे आंबा खायला बसले ते बघा. आणि हा पायरी आंबा आहे. हा bhadang घ्या ना, असा गोड पायरी आंबा आणि त्यासोबत अशी तिखट मैत्रीवहिनीने बनवलेली bhadang. मस्त असा योग आहे.
बघा आंबा आणि bhadang काय कॉम्बिनेशन आहे आमचं खाण्याचं, नाश्त्याचं. आणि आता बघा सगळे भडंगचा आनंद घेत आहेत. हे बनवली मी जसं मी तुम्हाला ह्या मेत्र्या वहिनीनी, आणि अजून मस्त कुरकुरीत आहे, एकदम कुरकुरीत. आणि आता संध्याकाळ आहे आपली चौथ्या दिवसाची आणि आपल्याकडे स्पेशल कुक आलाय, तो आपल्याला स्पेशल काहीतरी पदार्थ बनवून देणार आहे. स्पेशल कुक अथर्व, अथर्व मेत्रे. तर हा बघा आपल्या जांभोड्यात कणकवलीत येऊन हा स्पेशल पदार्थ बनवणार आहे. काय बनवणार आहे Atharva?
Chicken fry.
Chicken fry. अथर्वच्या हातात चिकन फ्राय. आणि काय, अरे वा, सर्व पदार्थ रेडी केलेत त्याने.
हो, स सगळं रेडी करून ठेवलं आहे.
हम्म.
हा, हे तिखट आहे, लाल तिखट, गरम मसाला, ही हळद थोडीशी, हे मीठ, हे आलं लसणाची पेस्ट आणि हा तंदुरी मसाला.
हम्म. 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 बरं, हे मसाले दाखवले, पण ह्याच्यात जे मेन आयटम आहे तो कुठे दाखवला आहे ना?
हे काय चिकन. हां, हे अर्धा किलोपेक्षा वरती चिकन आहे.
हा हा, हे बघा, हे अर्धा किलो आहे ना अंदाजे?
हां.
अर्धा किलो चिकन आहे.
हो.
अर्धा किलो चिकनचं हे चिकन फ्राय करणार आहे आपल्याला.
हां,
हां चालेल.
तर आपण आधी हे सगळं टाकून घेऊ.
हम्म.
मीठ आपण फ्राय करतानाच टाकायचं, कारण ते आत्ता जर टाकलं तर त्याच्यावर पाणी सुटेल.
हम्म. म्हणजे हे सगळे मसाले तर मिक्स करून घेतो ना?
हो हो, मिक्स करून घ्यायचे.
हां, आणि आराध्या त्याला मदत करायला आली आहे. मदत करणार आहेस ना खायला?
हा आणि
ना खायला मदत करणार आहेस ना? दोन्ही करणार आहेस? काय मदत करणार आहे?
खायला पण मदत आणि बनवून पण मदत.
हां हां हां. आणि अथर्व आता हे चांगलं मिक्स करतोय. हां, म्हणजे मॅरिनेट करतोय.
हो, ते खूप चांगलं, हो चांगलं मिक्स करायला लागतं.
आणि किती वेळ ठेवायचं मॅरिनेट करून?
वीस वीस पंधरा ते वीस मिनटं.
पंधरा ते वीस मिनिटं ठेवायचं.
वीस मिनटं.
हा घे मग मोठा वाला.
पिळा पिळायला आहे मध्ये.
आणि आर्या पण का मध्ये मध्ये हेल्प असिस्टंट आहेस की काय? आर्या असिस्टंटचं काम करते.
अर्धा लिंबू आपण इथे पिळून घेऊया.
आणि आता चांगलं मॅरिनेट करतोय तो.
हो, चांगलं.
आता हे वीस मिनिटं ठेवणार ना मॅरिनेट करून?
हां, पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं.
अजून काय मिक्स करायचं याच्यात?
अजून काही नाही, बस.
नाही ना?
हां हां, नाही नाही, तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, बाहेर झाकण लावून सुद्धा ठेवू शकता.
आणि असंच ओपन बाहेर ठेवायचं, असं ठेवू शकतो ना? चालेल चालेल. आणि आर्या बघा शिकते. हा हा, आर्या शिकते. हा, आणि आजी बघते कसा बनवतो ते. हा हिरो. चला आता हे मॅरिनेट होते वीस पंचवीस मिनिटं आणि त्यानंतर परत आपण येऊया पुढच्या रेसिपीसाठी.
आपण भेटू कच करून, आपण कच करून परत भेटू.
कच करून लगेच शून्य मिनिटात.
परत भेटू कच.
तर आता हे मॅरिनेट झालेलं आहे वीस मिनटं प्रॉपर. आता हे सगळं एकदा हलवून घेऊ. नीट हलवून घेतल्यानंतर आपण एका तव्यात तेल टाकायचं आहे. आता हे तेल आपण तव्यात टाकून घेऊ. गॅस मी आधीच ऑन केला आहे, तवा तापलेला आहे चांगला. आता हे तेल सगळं पसरून घ्यायचं आहे.
आता हे चिकनचे पीस आपण यात टाकू, एक एक करून टाका आणि ह्याच्यानंतर वरून परत तेल सोडायचं.
लोकल ट्रेन लोकल ट्रेनमध्ये चढल्यासारखं वाटतं असं. पप्पा मला टाकतील काय टेन्शन एवढी.
तर आपण आता ह्याच्यावरती तेल सोडूया. चमच्यानी प्रत्येका पीसवर तेल लागलं पाहिजे,
नाही म्हणजे सगळ्यांना लागलं का पाहिजे म्हणजे असं विचारते.
सगळ्याला लागलं पाहिजे, मगच ते फ्राय होईल ना चांगलं.
ओके.
आता हे चांगलं फास्ट थोडा वेळ फास्ट गॅस ठेवायचा आणि नंतर आपण नॉर्मल स्पीडवर आपण हे करू शकतो.
हे काय करतोय तू?
ते सगळं जवळ आणतोय म्हणजे एकाच तेलामध्ये सगळं हे होऊन जाईल, आता तेल अर्धे इथे अर्धे पीस असेच तिकडे होतात म्हणून.
हम्म.
ते आपण पलटून घेऊया.
मम्मी, वास जाम भारी येतोय रे.
हो, याला अजून तरी वास अजून खूप छान येईलच.
तुमच्याकडे जर फूड कलर असेल तर टाका, नाही का?
फूड कलर एकदम म्हणजे तुम्हाला जर लाल लाल असं दाखवायचं असेल कोणाला तर तुम्ही तो टाकू शकता, नाही तर नाही टाकला तरी चांगलं आहे.
टेस्टमध्ये काय फरक नाही पडत ना?
टेस्टमध्ये काहीच फरक नाही पडणार. आणि कलर म्हणजे जरा हार्मफुलच आहे आपल्या शरीरासाठी, म्हणून तो जास्त करून अवॉइड केला तरच चांगलं चांगलं आहे. आणि चिकन तसं लवकरच शिजतं म्हणून जास्त काय वेळ लागत नाही, खूप कमी वेळ लागतो. फक्त एवढंच की मॅरिनेट करायला त्यात पंधरा वीस मिनटं लागतात.
काय बघ. <laughs>
Once more! Once more! Once more!
अरे ते ब्लॉगमध्ये
या, आलंय आलंय.
ते थोडं पाच मिनटं शिजवल्याने हे पूर्ण रेडी होईल. पाच मिनटं झाल्यानंतर आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. आणि आता ह्याच्यावरून मीठ टाकलं तरी चालेल, चवीनुसार आपण मीठ टाक टाकतोय टाकू ह्याच्यात.
काय मीठ लागलं नाही रे? नाही, चांगलं झालं ना.
अर्धा चमचाच म्हणून चाल चालू शकतो, कारण ह्याला जास्त मीठ लागत नाही, भरपूर मसालेसुद्धा असतात.
हम्म. मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं नाही का?
हो, मसाल्यामध्ये मीठ असतोच थोडं. ते कोल असतो कोळसा, ते गरम करायचा. गरम करून झाल्यावर त्याच्यावर बटर नाही तर तूप सोडायचं, तर ते स्मोक तयार होतो आणि तो त्याला लागतो, खूप छान सुगंध येतो त्याचा. तर तुम्हाला जर त्याचा स्मोक करायचा असेल तर तुम्ही करू शकता. सगळं जवळ घेऊन याच्यावर झाकण ठेवू, नाही तर हे कसं वातड वातड लागेल, ते लागू द्यायचं नाही आहे. तर हे आपली डिश तयार झालेली आहे, टेस्ट करू शकता. आजी तुम्ही टेस्ट करून बघा कसं लागतंय.
तर ही रेसिपी आपली रेडी झालेली आहे. आपण आता ती पप्पांना टेस्ट करायला देऊया.
काय ही रेसिपी कुठची?
Chicken fry.
Chicken fry.
तुमच्याच मुलाने बनवले स्पेशल चिकन फ्राय.
काय कमी आहे?
अरे प्रतीकला पण दे.
मी पण फर्स्ट टाइम ट्राय करतो.
आणि हे बघा, हा आता मुंबईला जायच्या आधी कार्यक्रम चालू आहे, नारळ सोलणे. स्पेशल संगमेश्वरनं माणसं आले, संगमेश्वरवरनं.
थांबा ना काका, मी मी एक सोलतो, थांबा ना.
आता सगळ्या प्रॅक्टिस करतात की काय?
हा मला
चला, हे बघा मस्तपैकी करतायत हे आणि कशा फटाफट सोलतात बघा. मस्त मशीन नारळ सोलायची.
म्हणजे असा
नको नको, तू आधी ट्रेनिंग.
वा, व्हेरी गुड. आणि हा काढला की झालं. हे बघा. बघा, कसा मस्त सोलला बघा नारळ, एकदम टनाटन, भारीपैकी.
थांब जरा.
भारीपैकी, व्हेरी गुड.
जा आजूबाजू.
फुटबॉल खेळूया.
पूर्ण नारळ बघा केवढे सोललेत, एवढे नारळ सोडले आणि हे झाडावरचे सगळे काढलेले नारळ असे मस्तपैकी जागुष्टनी सोललेत.
झाडावरचे नारळ सोडले.
छान. आता आपल्याला अथर्वने फ्राय चिकन बनवून दिलं आणि इकडे चिकनचं काय सबस्टिट्यूट व्हेजमध्ये पनीर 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 भुर्जी चालू आहे.
पनीर हो, पनीर.
आणि हे काय जागुष्टवाणी बनवत आहेत. आणि वा, चांगलं चुलीवर आहे, प्रॅक्टिस आहे. पनीर बारीक केलं आहे ना, आणि कांदा आणि काय भाजून घेत आहेत.
कांदा, मिरची
आणि टोमॅटो.
चुलीवरची पनीर भुर्जी.
हा, स्पेशल चुली चुलीवरची पनीर भुर्जी. इकडे आडोळीवानी पण मदत करतायत हा पनीर बारीक करायला, कारण यांचा आज व्हेज डे आहे. आम्ही हे बाकी सगळे आम्ही नॉनव्हेजवाले आहे, आमचा रेडी आहे. यांचा ते व्हेज स्पेशल चालू आहे आज. आणि कोकणातला सध्याचा तरी आमचा हा शेवटची रात्र. उद्या सकाळी मी जाणार मुंबईला, त्यामुळे हा शेवटचा स्पेशल पदार्थ इकडचा.
काय टाकताय ते?
हो, त्याच्यात मिरची टाकली.
काय टाकलं ते काकी?
आलं लसूण पेस्ट.
आणि हे काय टाकताय?
आणि आता तिखट, मिरची पावडर, टॅमॅटो घालायचे.
आता टोमॅटो टाकू. बोला.
हे बघ, चारशे ग्राम पनीरला कांदे कांदे पाच सहा कांदे, चार टॅमॅटो, आलं लसणाची पेस्ट, हळद, मिरची आणि आता त्याच्यावरती टॅमॅटो परतून घेतले.
ठीक आहे.
आणि त्याच्यावर आता पनीर टाकायचं.
साधारण किती वेळ लागेल आता याला?
अजून पाच मिनटं लागते फार फार तर.
पनीर तुम्ही सो हे करून घेतले का, स्मॅश करून घेतले?
हां, पनीर बारीक करून घेतलं आहे. हां, आता मीठ टाकते. परतवून घ्यायचं चांगलं. चुलीवरची पनीर भुर्जी.
मला पनीर भुर्जी खूप आवडते.
ओके.
कर ना. आता शेवटला ही कोथिंबीर टाकलेली आहे. भुर्जी आपली पूर्ण झाली.
आणि आमच्या कोकण ट्रिपच्या आदल्या रात्रीची शेवटची पंगत, सगळ्या जेवायला बसल्यात.
बस बस बस.
कुठे वाढू?
आणि आता पण व्हरायटी आहे. आराध्या ताटात काय नाही, वडा तरी आहे का? आहे, वडा आहे.
हात बाजूला घे, हात बाजूला घे.
हा, प्रत्येककडे काय नॉनव्हेज आहे का? प्रत्येककडे नॉनव्हेज आहे, चिकन.
ते टाकू.
अरे नाही वाढलाय.
फक्त मैत्री काकीने सांगितलं म्हणून.
त्याच्याबरोबर त्याच्यापेक्षा ती आहे.
आणि अथर्वाने बनवलेलं हे चिकन फ्राय.